एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
पिछले चार पाँच साल से पहले भी हम तत्कालीन जो खासदार है नवनीत राणा जी को, उनको भी हम निवेदन दिया था. उसके बाद में राजकुमार पटेल, अभी फिर हम केवलराम काळे जी को भी हम पत्र व्यवहार किया है कलेक्टर ऑफिस में, फिर सी ओ को भी हमने पत्र व्यवहार किया है, बार बार पत्र व्यवहार किया, फिर हम पाठपुरावा भी करते जा रहे हैं. लेकिन
आदिवासी पट्टा म्हणजे मेळघाट यावर सगळ्या राजकीय नेत्यांचे लक्ष असते. तरी देखील कुटीदा, एकताई, सुमिता, सिमोरी, हातरू रस्त्यांसाठी, वीजसाठी सरकारकडे मागणी करत आहे. एक पॉईंट पाच किलोमीटरचे, दोन किलोमीटरचे, तीन किलोमीटरचे, सहा किलोमीटरचे असे गावाला जोडणारे रस्त्यांची मांग चिखलदरा येथील गावांचे गावकरी करत आहे. त्यांच्या दैनंदिन कामासाठी तिथे रस्ते नाहीत. मेळघाट आणि चिखलदरा याच्यातील काही क्षेत्रफळ फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंतर्गत येणारा क्षेत्रफळ आहे. त्याच्यातील काही गावांच्या रस्त्यांचे थोडे क्षेत्रफळ फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंतर्गत येते. गावकऱ्यांच्या दोन किलोमीटरच्या रस्त्याला फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून वारंवार एन ओ सी नाकारली जात आहे. दोन ग्रामपंचायत मिळून सहा गावे आहेत आणि ते साही गावं ग्रामपंचायतला कर भरतात, म्हणजे गावठाणाच्या जागेचे कर भरत आहे. आता याच्यात फॉरेस्ट डिपार्टमेंट जबाबदार आहे की सरकार जबाबदार आहे? कारण दोघांकडून त्या गावांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जात नाहीये. गावकऱ्यांना दोन किलोमीटरच्या अंतरासाठी चाळीस किलोमीटर फिरून जावं लागत आहे आणि पावसाळ्यात तर एकमेकांशी गावांचे संबंध देखील तुटून जातात. त्याच पार्श्वभूमीवर गावात ॲम्ब्युलन्स देखील जायला व्यवस्थित रस्ता नाही आहे आणि सरकार एकीकडे मेळघाटसाठी ॲम्ब्युलन्सचे उद्घाटन करत आहे. गावकऱ्यांचे आक्रोश दिसून येते जेव्हा ते सांगतात की सरकारला पाच करोडचे मंदिर बांधणं होत आहे, परंतु दोन किलोमीटर आणि तीन किलोमीटरचे रस्ते बांधणं होत नाहीये.
जोहार, मैं रमेश मावस्कर हूँ और हतरू गांव से हूँ. और हमारा हतरू गांव में लगभग दस पंद्रह गांव आते हैं, जैसे एक तगड़ा पंचायत हो गया, रूपटार है और हतरू है. तो हम हमारा बरसों से मैंने पंद्रह दस पंद्रह साल से बहुत ही समस्या है कि हमारा ठीक से रास्ता नहीं हो रहा है. छोटे छोटे रास्ते दो किलोमीटर के, तीन किलोमीटर के जो गांव के अंतर्गत है. और अभी तक का हमारे दो तीन गांव में ऐसे है कि कुटिदा गांव और सुमिता गांव में लाइट नहीं है अभी तक, पचहत्तर साल हो गया है. तो अभी एक हर बार ये जैसा आमदार आमदार लोग आते हैं, खासदार लोग आते हैं, तो ये हमारे जो रास्ता, बिजली, पानी इधर ध्यान नहीं देते. का पाँच पाँच करोड़ के मंदिर बनाते हैं, फिर गर्जा है, रोड है, बिजली है, ये चीज़ें नहीं मिल पा रहा है अभी तक.
दरवेळी फक्त सरकारकडून आश्वासन देण्यात येते. मागील दोन वर्षापासून हे मांग करत असताना कुटीदा, एकताई, सुमिता, सिमोरी या गावाचे त्रस्त गावकरी पुन्हा एकदा आशा घेऊन सतरा ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकाऱ्यावर पोहोचले असून धरणे आंदोलन करून पुन्हा एकदा जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
माजी व सध्याचे आमदार, खासदार यांना सगळ्यांना निवेदनं देऊन कितीतरीदा समस्या त्यांच्यासमोर ठेवण्यात आल्या आहेत, तरी देखील आतापर्यंत या समस्याचा निवारा झालेला नाहीये. एकीकडे सरकार चिखलदरा या क्षेत्रात स्कायवॉक सारखे मोठे प्रोजेक्ट राबवत आहे आणि दुसरीकडे खुटीदा आणि एकताई गावाच्या मधात खंडू नदीवर पूल नसल्याने अठरा सप्टेंबर रोजी रावजी रोना बेटेकर पुरात वाहून गेले व त्यांचा मृत्यू झाला. याआधी देखील एक लहान मुलगा आणि एक अंगणवाडी सेविका वाहून गेले होते, तरी देखील सरकारला जाग येत नाहीये.
रोड और पुलिया खंडू नदी पे, इसीलिए यहाँ तक कलेक्टर साहब तक पहुँचा है.
तो पाँच महीने से हम पत्र दे रहे हैं, पत्र उसका कोई हमको रिप्लाई नहीं है.
तो मेरा मांगनी ये है कि मेरे गांव में आज तक पचहत्तर साल होने के बावजूद भी आज तक रोड और लाइट नहीं है. इसीलिए हम आज खंडू नदी में एक आंगनवाड़ी भेज गया कर, शासन के कर्मचारी, फिर एक बच्चा एकता से गया, फिर अभी कल परसों पंद्रह तारीख को हमारे एकता से रावजी बेटेकर करके एक व्यक्ति गए, बह के गया.
नुकसान भी बहुत हुआ है. जैसे कि अभी खंडू गाँव में के कारण मृत्यु वो तो ढूंढने में तकलीफ हुआ है, तो दो दिन लगा है उसको ढूंढने में.
तो ऐसा कितने लोग बह के जाएंगे अगर पुलिया नहीं बनेगा, रोड नहीं बनेगा, फिर बिजली नहीं.
अगर पुल हो जा रहा था तो अभी तक ये ये समस्या नहीं
खुटीदा गाँव ऐसा गाँव है कि म्हणजे सी ओ मैडम भी वहाँ तक गए थे, पाई खंडू नदी क्रॉस करके गए, लेकिन सी ओ मैडम कुछ नहीं कर पाया. तो इसीलिए हर अधिकारी वहाँ तक जा पहुँचे, लेकिन कोई भी हमारे मेलघाट की इधर खुटीदा गांव के लिए ध्यान नहीं दिया.
हम अभी कलेक्टर ऑफिस में आए, उनसे निवेदन करते हैं कि बाबा हमें कुछ
सुमिता, खुटीदा, सिमोरी, एकताई, कारंखेड़ा, यहाँ ऐसा दुर्गम भाग है कि कोई रोड का सुविधा, एक बहुत काली का पोर्स जमीन है, मैं खड़ीकरण नहीं, कुछ नहीं.
आश्वासन दे, कुछ ऐसा लिमिटेशन दे कि इतना दिन में करा देंगे करके, नहीं तो हम अभी यहाँ से कार्यालय में जाएंगे.
ये मुद्दा पे हम आज कलेक्टर कार्यालय पे आया.